विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यावर पोहोचला असताना nawab malik यांचा जामीन रद्द होतो की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. nawab malik हे मुंबईतल्या शिवाजीनगर मानखुर्द मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. nawab malik सध्या अंतरिम वैद्यकीय जामिनावर जेलच्या बाहेर आहेत. मग असं काय झालं की नवाब मलिकांचा हा जामीन रद्द होऊ शकतो अशी शक्यता आहे? हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज. nawab malik सध्या जेल बाहेर आहेत आणि त्यांना राष्ट्रवादी ajit pawar गटाने उमेदवारी दिली आहे. सध्या ते प्रचारात मग्न आहेत. आता नेमकी हीच गोष्ट त्यांच्या विरोधात जात आहे. म्हणजे वैद्यकीयदृष्ट्या अनफिट माणूस प्रचारात सहभागी होतो आणि चक्क भाषण सुद्धा ठोकतो. मलिकांवर आरोप काय आहे? तर nawab malik यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा आरोप आहे. 2022ला nawab malik यांची राज्यभरातील एकूण 9 मालमत्ता जप्त करण्यात आल्या होत्या. त्यात मुंबईसह उस्मानाबादेतील 148 एकर शेत जमिनीचाही समावेश आहे. मलिकांचे मुंबईतील एकूण 5 फ्लॅट्स जप्त करण्यात आलेत. त्यात कुर्ल्यातील 3 तर वांद्रे परिसरातील 2 फ्लॅटचा समावेश आहे. nawab malik यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांशी संबंधित असलेल्या Messrs Sodium Investment Private Limited आणि मेसर्स मलिक इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीचाही मालमत्ता जप्त करण्यात आलेल्या आहेत. मुनिरा प्लंबर आणि तिची आई यांची मालकी असलेल्या कुर्ल्यातील गोवावाला कंपाऊंड इथली मालमत्ता मलिक यांनी जवळपास 2 दशकांपूर्वी खरेदी केली होती. मात्र दाऊदची मुंबईतील हस्तक आणि बहीण हसीना पारकर, सलीम पटेल आणि सरदार खान यांनी ही जमीन मूळ मालकाला धमकावून हस्तगत केली होती. मलिकांना ही माहिती असून सुद्धा त्यांनी जाणीवपूर्वक हा व्यवहार केला. मलिक यांनी प्लंबरकडे या जागेबाबत कोणतीही चौकशी अथवा तथ्यांची पडताळणी सुद्धा केली नाही, हे साक्षीदारांनी दिलेल्या जबाबावरून सिद्ध होत आहे. त्यामुळे नवाब मलिकांनी डी कंपनीसाठी हा व्यवहार करून त्यांना पैसे पुरवल्याचा सुद्धा त्यांच्यावर आरोप आहे. आता वैद्यकीय पातळीवर मलिकांना जामीन मिळालेला आहे. जामीन कोणत्या प्रकारे मिळतो आणि कोणत्या आधारावर मिळतो हे आधी आपण जाणून घेऊया. जामीन म्हणजे काय? तर पोलिसांनी एखाद्या व्यक्तीला अजामीनपात्र म्हणजे नॉन बेलेबल केसमध्ये अटक करून तुरुंगात ठेवू नये यासाठी कोर्टामध्ये जामीन अर्ज दाखल केला जातो आणि त्या जामीन अर्जावर कोर्ट आदेश करून जामीन मंजूर करतं. यावेळी जर जामीन मंजूर झाला तर याला कोर्टाने जामिनावर सोडलं असं म्हटलं जातं. यातला पहिला प्रकार आहे दखलपात्र गुन्हा. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असतो. गुन्ह्याची दखल पोलिसांना घ्यावीच लागते. याबाबत ताबडतोब तपास सुरू करावा लागतो. या गुन्ह्यात वॉरंटशिवाय पोलीस आरोपीला अटक करू शकतात. गुन्ह्याची नोंद FIR रजिस्टरमध्ये लिहिली जाते. उदाहरणार्थ चोरी, खून, बलात्कार इत्यादी.
दुसरा प्रकार आहे अदखलपात्र गुन्हा. अदखलपात्र गुन्हा म्हणजे फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 कलम 155 अन्वये पोलिसांनी किरकोळ प्रकरणात दाखल केलेली तक्रार. अशा प्रकरणात खटला चालवण्याचा अधिकार असलेल्या दंडाधिकारी यांची पूर्वपरवानगी प्राप्त केल्याशिवाय कोणताही पोलीस अधिकारी अदखलपात्र प्रकरणाचा तपास करू शकत नाही. आता गुन्हा केल्यानंतर मिळणाऱ्या जामिनाबद्दल बोलूया. जामीन म्हणजे आरोपीला तात्पुरतं सोडणं, तसंच हमीशिवाय किंवा जामीन रोखीत किंवा जामीनदाराशिवाय पोलिसांच्या ताब्यातून सोडणं. जामीन मिळवण्यासाठी न्यायालय रोख, बॉन्ड किंवा मालमत्तेच्या रूपात काही सुरक्षा देण्याचा आदेश देऊ शकतो. जामिनाचे सुद्धा दोन प्रकार आहेत. जामिनाचे जामीनपात्र आणि अजामीनपात्र असे दोन प्रकार आहेत. जामीनपात्र गुन्ह्यात जामीन मिळवणं अधिकार असून अजामीनपात्र गुन्ह्यात पोलिसांना जामीन देण्याचा अधिकार नसतो. संबंधित न्यायालयासमोर अशा व्यक्तीस हजर केलं जातं. न्यायालय घटनेच्या बाबींवर विचार करून जामीन देण्यासंबंधी निर्णय देतं. गंभीर गुन्हे सत्र न्यायालयासमोर तर इतर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यासमोर चालतात. सत्र न्यायालयासमोरील प्रकरणात प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांना जामीन देण्याचा अधिकार नाही. काही परिस्थितींमध्ये न्यायालय स्त्रिया, लहान मुलं, अपंग इत्यादी व्यक्तींसंबंधी जामीन देण्याचा विचार करतं. जामीन देताना संबंधित व्यक्ती पळून जाणार नाही, साक्षीदारावर दबाव आणणार नाही, सुनावणीसाठी नियमित हजर राहील इत्यादी गोष्टींचा विचार केला जातो. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात मलिक यांना सुप्रीम कोर्टाने काही महिन्यांपूर्वी अंतरिम वैद्यकीय जामीन मंजूर केला होता. तेव्हापासून ते तुरुंगातून बाहेर आहेत. nawab malik यांना सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला तेव्हा मलिकांनी आपले अनेक अवयव निकामीच असल्याचं सांगितलं होतं. आपल्याला तातडीची उपचारांची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. सर्वोच्च न्यायालयाने nawab malik यांना जामीन मंजूर करताना त्याचा वापर फक्त वैद्यकीय कारणासाठीच करावा असं म्हटलं होतं. नियमित जामिनाची याचिका प्रलंबित असेपर्यंत वैद्यकीय जामीन कायम राहील असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं. सध्या nawab malik यांची प्रकृती पाहता त्यांना वैद्यकीय जामिनाची गरज नाही, त्यामुळे त्यांची नियमित जामिनाचा अर्ज फेटाळण्यात यावा असं सॅमसन पाथरे नामक व्यक्तीनं दाखल केलेल्या याचिकेत म्हटलेलं आहे. नवाब मलिकांचा जामीन फेटाळला जाणार का? nawab malik जेल बाहेर राहणार की पुन्हा त्यांना तुरुंगवारी होणार? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.